बोला ना आता कोणीतरी नुसतं बघतच राहणार आहे का? शी मुलाच्या तोंडावर किती पोळ्या आहे. हा.
हम्म, वा वा पोरी शिक्षण किती झाले तुझं?
मी बी ए सेकंड इयरला.
वा छान. पोरं किती? व- वर- वर्गात पोरं किती वा सगळ्यात? मुलाला काय विचारायचं का तुला?
नाही नाही. जास्त विचारलं तर म्हणतील मुलगी आगाऊ आहे.
अ, मग मी विचारू का तुम्हाला काही? ऍक्च्युली तुम्हाला पुढे शिक्षण कंटिन्यू करायला आवडेल का?
शिकायचं ना तू म्हणून तर लग्न करते ना बायल्या. हो आवडेल आवडेल.
तुम्हाला कसली भाजी आवडते?
मला मटन.
पण ऍक्च्युली ना मला मटण खाणाऱ्या मुली अजिबात नाही आवडत. तुम्ही पण सोडून द्याल ना?
हम्म तुझ्या बापाचे ठेव आहे ना? हो चालेल ना. हम्म थांब आता तुझा ना गेमच करते. तुम्हाला फिरायला कुठे जायची इच्छा आहे?
Actually Switzerland is my favourite place. आणि तुम्हाला?
मेघालय.